शेतकरी या ठिकाणी टोकन घेण्यासाठी उभे आहेत रांगेमध्ये. त्या ठिकाणी अनेक महिला सुद्धा दिसत आहेत.
रात्री 11 वाजता आलो आम्ही.
परंतु दरवर्षी हा खरेदी विक्री संघाचा हा गलथानपणा समोर आलेला आहे.
प्रकार होतोय.
प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांना या ठिकाणी त्रास होतोय आणि जवळचे जे शेतकरी आहेत, दलाल आहेत, त्यांना टोकन दिले जातं असा आरोप आहे का तुमचा? काय सांगाल या गर्दीविषयी रामभाऊ?
जे मोठे धंदेवाले आहेत ना, जे मोठे धंदेवाले आहेत त्यांचे उतारे आधीच मागून मागून घेतात आणि गरीब शेतकरी छोट्या उतारेवाल्यांना असे लाईनला लावतात.
भात खरेदी संघाविषयी आता हा, बोला बोला. यावर्षी हा गोंधळ दिसतो, हा कसा काय काय
कारण तर जर समजा एका शेतकऱ्याला जर एवढा वेळ लागतो इथे, तर आपल्या गावांच्या साईडला जे व्यापारी भात घेतात त्यांचे एवढे उतारे कसे काय यांच्याकडे पोचतात? त्यांना किती वेळा लाईनला लागायला पाहिजे?
कुठून आले तुम्ही?
मी डोंगर नवशी आलोय.
काय नाव तुमचं?
माझं नाव तानाजी जानू गायकर.
किती वाजता आले त्या ठिकाणी?
इथं पाठी आलेलो आहेत आम्ही. 5:30 वाजता इथे आम्ही आलोय. तर इथे आम्ही आलो त्याच्या आधी लोक इथं वस्तीला होती. काल काल ग्रुपला सर, काल ग्रुपला मेसेज पडला.
पाहू शकता आपण या ठिकाणी काही शेतकरी रात्रीपासून आलेले आहेत, काही पहाटे आलेले आहेत आणि अशा प्रकारचा दरवर्षीचा हा सावळा गोंधळ मुरबाड तालुका
काल रात्री ग्रुपला मेसेज पडला.
काय मेसेज पडला होता?
खरेदी विक्री संघाचा आहे.
मेसेज पडला का उद्या टोकन चालू आहे. तर ग्रुपला मेसेजवर लोक इथं वस्तीला आलेली. हा सिस्टम काय? मग शेतकऱ्यांनी फक्त काय थंडी खायची का?
विभाग घेतलं नाही का यांनी?
वयस्कर लोक काल इथं वस्तीला आलेली, 11 वाजता आलेत रात्री लोक. आणि इथं लाईनला अशी उभी आहेत का संध्याकाळभर त्यांना चहा पण भेटणार नाही, अशी परिस्थिती आहे इथली.
एकंदरीत सावळा गोंधळ आहे यांचा
एकंदरीत हा गोंधळ आहे ना, हा व्यापाऱ्यांसाठी नाही आहे, फक्त शेतकऱ्यांसाठी आहे.
शेतकऱ्यांसाठी. व्यापाऱ्यांना डायरेक्ट टोकन दिलं जातं.
व्यापाऱ्यांना डायरेक्ट टोकन दिले जातात.
या ठिकाणी अनेक महिला सुद्धा, ज्येष्ठ नागरिक या रांगेमध्ये आहेत. अगदी रात्रीपासून ते पहाटेपासून काही शेतकरी आले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे हा सावळा गोंधळ या
हे याच्यावर एक पर्याय आहे.
अहो किती मी तुम्हाला बोलत होतो.
या ठिकाणी दिसून येत आहे.
याच्यावर एक पर्याय काढू शकतो शासन.
काय हा सावळा गोंधळ काय शेतकऱ्यांना?
आम्ही रात्री आलेलो आहे तिथे 8 वाजता.
प्रत्येक गावामध्ये जाऊन जर कॅम्प लावला ना तर 4-5 दिवसांनी हे उरकून
हा,
रात्री 8 वाजता आल्यापासून इथं राहिलो.
जाईल. प्रत्येक शेतकरी आपल्या आपल्या गावात टोकन घेईल.
इथं अचानक गोंधळ झाला. इथं कोणी नाही. मागच्या बाजूला काही लोकांना टोकन दिली आणि ती लोक गेली.
8 ते 4
हे
आणि आमची
वाजता.
व्यापाऱ्यांना टोकन दिलं जातंय.
व्यापाऱ्याला कोणला म्हणजे आपण म्हणजे बाहेरच्या लोकांना टोकन दिलेली गेली, पण आम्हाला टोकन काय या ठिकाणी मिळालं नाही.
सगळी व्यापाऱ्यांना दिली टोकना, सगळं परस्पर बसलं ते तिकडे ज्या ज्या फोर व्हीलर आला होता ना
हा. हा.
हा हा का?
त्यांना अख्ख्यांना टोकणं दिली वाटून. आपण गेलो लाईनला.
आणि 2 पोलीस सुद्धा मागवले नाही. शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची इथं दखल घेतली जात नाही असं.
ओके.